नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा हप्ता हा फेब्रुवारी महिन्याचा त्या ठिकाणी येणार होता, पण आता त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आणि मार्च महिन्याचा हप्ता हे दोन्ही मिळून हप्ते त्या ठिकाणी आपल्याला आहे. म्हणजेच आपल्याला आता 3000 रुपये आपल्या बँक खात्यामध्ये येणार आहे. ज्या महिला व बालविकास मंत्री आहे आदिती तटकरे यांच्या माध्यमातून ट्विट करण्यात आलेला आहे की आता फेब्रुवारी मार्च या 2 महिन्याचे हप्ते एकत्रितपणे त्यांच्या खात्यामध्ये DBT मार्फत दिले जाणार आहे आणि याचीच माहिती काल त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि आदिती तटकरे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की आता 7 मार्चच्या अगोदरच महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये वितरण त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. म्हणजेच आता 8 तारखेला महिला दिन निमित्त त्या ठिकाणी आपल्या महिलांच्या खात्यामध्ये हे 3000 रुपये त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. म्हणजे 8 मार्चच्या पूर्वसंध्येला त्या ठिकाणी औचित्य साधून आपल्या बँक खात्यामध्ये 3000 रुपयाचं वितरण त्या ठिकाणी लवकरच करण्यात येणार आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तर धन्यवाद. जय जवान, जय किसान.